नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण मुरबाड रेल्वेच्या मार्गासाठी जमिनी मोजण्यास मानिवली गावातील शेतकऱ्यांचा विरोध, बळाचा वापर केल्यास आत्मदहन करणार. कल्याण मुरबाड रेल्वे मार्गासाठी लागणाऱ्या जमीन मोजणीस तालुक्यातील मानिवली गावच्या शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. हा विरोध मोडत प्रशासनाने बळाचा वापर केला तर आम्ही सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिला आहे. याचे कारण म्हणजे आज या भागात रेल्वेने नेमलेल्या एजन्सीचे अधिकारी कर्मचारी जमीन मोजणीस आले होते. मात्र येथील शेतकऱ्यांनी याला प्रखर विरोध केला. त्यांचे म्हणणे आहे की यामुळे आमच्या गावातील 1700 गुंठ जमीन बाधित होणार आहे, तर 2500 फळझाडे जात आहेत. शिवाय 25 ते 30 घरांवर बुलडोझर फिरणार आहे. आम्ही कायमचे बेघर होणार आहे. असे असताना रेल्वे प्रशासन ना लोकप्रतिनिधी ना मंत्री यांच्याशी चर्चा करत नाहीत, बैठक घेत नाहीत, ना आमच्यासाठी काय करणार आहोत हे सांगत नाहीत. मग आम्ही आमचे आयुष्य कसे उद्ध्वस्त होऊ देणार? आमचा कल्याण मुरबाड रेल्वेला विरोध नाही. आमची घरे वाचवून पर्यायी जागा आहे तेथून रेल्वे न्यावी, म्हणजे विकास पण होईल आणि आमचे जीवन पण उद्ध्वस्त होणार नाही. या उलट आमचा विरोध डावलून बळाचा वापर केला तर असे आम्ही बर्बाद होणार आहोतच, त्यापेक्षा आम्ही सामूहिक आत्मदहन करण्याची तयारी ठेवली असल्याचे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे प्रशासनाने यावर गंभीरतेने विचार करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी होत आहे. यावेळी चंद्रकांत गणपत गायकर, संतोष राम वारघडे, रुपेश गायकर, सुनील गायकर, बाळाराम माळी, रामलाल सहाणी, विजय माळी, जयवंती गायकर, कल्याणी बफाळे आदी शेतकरी, पुरुष, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी S News महाराष्ट्राचे प्रतिनिधी सहसंपादक संजय कांबळे यांच्याशी बोलताना शेतकरी काय म्हणाले ते पाहू.
माझ्या आयुष्यातली जवळजवळ 50 वर्ष, त्यातली मी 20 वर्ष ते 25 वर्ष शेती जमिनीसाठी दिलेली आहेत आणि ती आता झाडं मोठी झाली, त्याची ऑक्सिजन चालू आहे आणि पूर्ण माझं आयुष्य हा शेतीवरच अवलंबून आहे आणि शेतीशिवाय मला पर्याय नाही. आणि मला ही जागा गेल्यानंतर नवीन जागा घेण्यास इथं जागासुद्धा उपलब्ध नाही आणि माझं घरही जाणार आहे, आम्ही भूमिहीन होणार आहे आणि यासाठी आमचा विरोध आहे. आणि त्यांना पर्यायी रस्ता असतानासुद्धा पहिला लँड त्यांनी तयार केला होता, तर कॅन्सल करून त्यांनी हा लेफ्टला वळवलेला आहे आणि त्यांनी तो राईटला घ्यावा ही आमची इच्छा आहे.
त्या रेल्वे ॲक्टच्या 20D(1)मध्ये अशी प्रोव्हिजन आहे की एखाद्या प्रकल्पाला जर पब्लिक इंटरेस्ट असेल तर त्यांनी 30 दिवसाच्या आत हरकत घ्यायची. त्याप्रमाणे आम्ही 30 दिवसाच्या आत 13 मार्चला हरकत घेतलेली आहे. परंतु आजपर्यंत ना रेल्वे प्रशासनाने किंवा महसूल प्रशासनाने आमच्या काय मागण्या आहेत किंवा आमचं पुनर्वसन कसं करणार आहेत, घरांच्या किमती काय देणार आहेत, आमची घरं वाचवता येतील का, आमची बागायत वाचवता येईल का, यासाठी आम्ही जीवाच्या आकांताने प्रयत्न करतोय. परंतु कुणी या आमच्याशी बोलायला सुद्धा तयार नाहीत. म्हणून आमचा ह्या सर्वेला तीव्र विरोध आहे. जोपर्यंत सरकार किंवा रेल्वेचे प्रतिनिधी किंवा त्यांचं शिष्टमंडळ आमच्याशी बोलून आमच्या शंकांचं निरसन करत नाही किंवा आमच्या मागण्या मान्य करत नाहीत किंवा पर्यायी जे हे आहेत, मार्ग आहे त्याचा अवलंब करत नाही, तोपर्यंत आमचा विरोध आहे, विरोध राहणार.
जर का बाजूने घेतला तर असे आणि घरं बसतात असं तुमचं मत आहे, ते काय?
हां, मागील 3 दिवसापूर्वी जे डेप्युटी इंजिनियर आहेत कन्स्ट्रक्शनचे, पनवेलला त्यांचं ऑफिस आहे, मुदगल साहेब, यांना आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला. त्यांनी भेट आम्हाला दिली आणि त्याच्यावर चर्चा झाली की त्यांनी सांगितलं मग काय उपाय आहेत का, तर आम्ही सांगितलं की जो जुना सर्वे होता त्यास कुठल्याही शेतकऱ्याची अडचण नाही, तो गोल्डन रूल म्हणून रेल्वे मार्ग व्यवस्थित आहे. परंतु त्यांनी जर उजव्या साईडला 50 मीटर जर सरकवली, तिथे 83 एकर गायरान लँड आहे की जी पडीक आहे, कुठल्याही प्रकारच्या जे नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होत नाही. इवन 2005चा जो पूर गेला त्या पुराने पण ती बुडत नव्हती, म्हणून प्रोजेक्टसाठी आयडियल जागा आहे किंवा प्रोजेक्ट कॉस्टिंग आहे ती पण कमी होणार आहे. तर तो एक पर्याय आम्ही दिला की उजवीकडे रेल्वे म्हणजे कल्याणहून मुरबाडकडे जायला उजवीकडे 50 मीटर जर रेल्वे घेतली तर आम्ही भूमिहीन होणार नाही आणि बेघरसुद्धा होणार नाही. आणि त्या सबका साथ सबका विकास या संकल्पनेचा खऱ्या अर्थाने आम्हाला पण विकासात सामावून घेतल्यासारखं वाटणार आहे. दुसरा पर्याय आम्ही त्यांना सांगितला की जो हा मार्गच आहे, मार्गच जर इतर याच्यातून म्हणजे गुरवलीवरून किंवा अंबरनाथवरून नेला तर ते अधिक संयुक्तिकरित्या सोयीचं होईल. कारण की आता जर 4 लेन रोड झालं आहे तर अवघ्या 20 मिनिटात मुरबाडला लोक जाणार आहेत आणि रेल्वेचीच आवश्यकता असेल तर गुरवली गावावरून जर गेली तर गुरवली गावामध्ये मोर दॅन 80% जमिनी आहेत त्या सरकारी आहेत, त्याच्यामुळे ते अधिक सोयीस्कर राहील. तो एक पर्याय दिला. तिसरा पर्याय, जर अगदीच जर तुम्हाला काही अडचणच असेल ना घ्यायचीच आहे तर हा जो स्टेशन आहे तो स्टेशन रायत्याच्या साईडला जर घेतला तर रेल्वे ट्रॅकमध्ये जी बाधित होईल तेवढी जागा बाधित उरलेली म्हणजे 1.5 एकरपैकी साधारणतः 10 गुंठे तरी आमची जागा उरू शकतो, याबाबत चर्चा केली. परंतु त्यानंतर आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा तिथे आम्हाला ग्राउंड लेवलवर सर्वे किंवा प्रतिसाद दिसून आला नाही, याबाबत आम्ही नाराज आहोत.
शेवटची भूमिका काय असेल? शेवटची भूमिका तुमची काय असेल?
भूमिका.
शेवटची भूमिका तर अशी आहे का ही आमची जी 23 घरं आहेत ती केवळ तुम्ही वीट किंवा माती किंवा सिमेंटचे असा नका विचार करू. इथे आमचा जन्म झालेला आहे, इथे आमच्या मुलांचा जन्म झाला आहे, आमचं वाडवडील इथे वावरलेले आहेत, त्याच्यामुळे त्या घरांशी आमची काय अटॅचमेंट आहे. त्याच्यामुळे सरकारने मी आपणा माध्यमातून सरकारला विनंती करतो की शेवटी आम्ही तुम्हाला सांगतो, आत्मदहन करायची वेळ आली तरी चालेल, मी सरकारला इशारा देतो. होऊन होऊन काय करू शकतात, कारण की या लोकशाही व्यवस्थेमध्ये जर आमची घरं आम्हाला म्हणजे बुलडोजर फिरताना किंवा आमची जी बागायत जी आम्ही सर्व शेतकरी 2000 सालापासून तर 2025 25 वर्षाने जी वाढवली त्याच्यावर जर बुलडोजर फिरवत असाल तर ही लोकशाही व्यवस्था नाही. अशा लोकशाही व्यवस्थेचा मी तर याद्वारे धिक्कार करतोय का आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही. खऱ्या अर्थाने जर ही रेल्वे जर समाज उपयोगी आहे तर त्या शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय तुम्ही सबका साथ सबका विकास ही जी संकल्पना सत्यात कशी उतरू शकतात? आज जी मानिवली गावामध्ये सर्वे नंबर 121 पासून ते सर्वे नंबर 99पर्यंत 1760 गुंठे जागा जी बाधित होणार आहे, जवळजवळ 5000 बागायती झाडं ची कत्तल होणार आहे. त्याच्याद्वारे जो निर्माण होणारा जो ऑक्सिजन आहे तो केवळ का मानिवली गावच घेतोय का? याच्याने पर्यावरणाची हानी होणार आहे. 1760 गुंठे जी जागा आहे जी कायमस्वरूपी नापिकीखाली जाणार आहे. उलट जी 83 एकर जी गुरचरण जागा आहे त्याच्यामध्ये जर तो प्रोजेक्ट वळवला तर खऱ्या अर्थाने सरकारीच लँड आहे, प्रोजेक्ट कॉस्ट कमी होणार आहे, आम्ही पण विकासात सामावून घेणार, त्या रेल्वेचा आम्हालाही आनंद लुटता येणार आहे. त्याच्यामुळे आम्ही वेळ आली तर सरकारने आम्हाला आत्मदहन करायला प्रवृत्त केलं आणि मजबुरी म्हणून ते सुद्धा करणार आम्ही, हा आमचा निर्धार आहे सर्व. आणि इथे जे गावकरी जे आहेत, गावकऱ्यांचं प्रत्येकाचं एकच मत आहे का हा जर सरकारी प्रोजेक्ट आहे तर आम्हाला विश्वासात का घेतलं जाणार नाही, आमचं पुनर्वसन कसं केलं जाणार आहे, आमच्या घरांना रेट काय देणार आहेत, या सगळ्या बाबीची जी चर्चा आहे किंवा मागच्या प्रोजेक्टमध्ये मग तो समृद्धी असो महामार्ग किंवा वडोदरा एक्सप्रेसवे असो, याच्यामध्ये सरकारी अधिकारी ना काही जे समाजकंटक आहेत, असामाजिक तत्व आहेत, सरकारकडे प्रोजेक्ट ओपन न करता त्यांच्याकडे गेल्यामुळे त्यांनी त्या रेषेमध्ये बांधकामं केलेली आहेत. त्या बांधकामाचे पैसे म्हणजे सरकारी तिजोरीवर डल्ला मारता यावा यासाठी एक प्रवाह आहे की ती रेल्वे तिथूनच झाली पाहिजे.
तर ह्या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे.
आपण पाहिलं तर मानिवली गावच्या शेतकऱ्यांचा विरोध, त्यांचा रेल्वेला विरोध नाही, परंतु एका साईडला सरकार म्हटलं जातं की बळीराजा टिकला पाहिजे किंवा बळीराजाचं राज्य येवो असं म्हटलं जातं, परंतु आज अशी परिस्थिती आहे मानिवली गावच्या शेतकऱ्यांची की त्यांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. त्यांची माफक अपेक्षा आहे की आम्हाला रेल्वेला आमचा विरोध नाही, परंतु आम्हाला समोरासमोर बसवा, आमचे प्रश्न ऐका, आमच्या अडचणी आहेत ते समजून घ्या आणि आमचं पुनर्वसन तुम्ही कसे करणार आहात, कुठे करणार आहात, कारण आम्ही इथले भूमिपुत्र, स्थानिक भूमिपुत्र आहेत. आमच्या इथून रेल्वेला विरोध नाही, रेल्वे गेल्यानंतर आमचं पुढे काय? ठीक आहे, तुम्ही विकास करा, विकासाला विरोध नाही, शेतकऱ्यांचा विकासाला विरोध नाही, परंतु त्यांची भूमिका आहे की जर आम्ही जर उद्ध्वस्त होणार असो तर आम्हाला हा विकास काही कामाचा आहे. त्यांनी तसं म्हटलेलं आहे, शेतकऱ्यांना आपल्या समोर म्हटलं आहे आणि त्यांच्या समोर दुसरा आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नाही. तर माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आपण त्यांच्याशी लवकरात लवकर बोलावं आणि हा संघर्ष जो पेटणार आहे तो कुठेतरी थांबवावं. या बाबतीत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सगळे आपले जे लोकप्रतिनिधी असेल त्यांनी, आमदार खासदार यांनी या शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकावं आणि त्यांचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा, जेणेकरून विकास पण होईल, त्यांचा पण विकास होईल आणि आपला पण जो उद्देश आहे, आपण कल्याण मुरबाडचं रेल्वेचं स्वप्न पाहिलं जातं ते पूर्ण होईल. परंतु शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवून तुम्ही विकास करू नका, अशीच येथील शेतकऱ्यांची मागणी आहे. मी Sanjay Kamble, S News Maharashtra, Mumbai, Manivli.